फुलंब्री तालुक्यातील वडोद बाजार पोलीस ठाणे हद्दीत असणाऱ्या आळंद येथे झन्ना मन्ना नावाचा मटका जुगार खेळत असताना वडोद बाजार पोलिसांनी छापा टाकला असता आठ दुचाकीसह जुगार व साहित्य, मोबाईल असा एकूण तीन लाख आठ हजार चारशे रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला.
याबाबत पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार अशी की फुलंब्री तालुक्यातील आळंद येथे दर शुक्रवारी आठवडी बाजार भरत असतो. या आठवडी बाजाराच्या परिसरात बेकायदेशीररित्या विनापरवाना पत्त्यावर पैसा लावून स्वतःच्या फायद्यासाठी झन्नामन्ना नावाचा जुगार खेळला जातो. ही माहिती वडोद बाजार पोलिसांना मिळाली. सदरील माहिती मिळाल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास मोरे यांच्यासह पथकाने घटनास्थळी छापा टाकला असता काही व्यक्ती जुगार खेळताना आढळून आले. यात चार हजार सातशे रुपये रोख रक्कम, पाच हजार रुपये किमतीचे मोबाईल आणि आठ दुचाकी असा एकूण तीन लाख आठ हजार सातशे रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास मोरे यांच्या फिर्यादीवरून वजीर सय्यद, इरफान शेख, सुरेश चोपडे, ज्ञानेश्वर पायगव्हाणे, कल्याण गायके, रावसाहेब चोपडे, शाहिद शेख, हकीम पटेल, ज्ञानेश्वर जाधव, नवनाथ दाडे यांच्यावर वडोद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल यांच्या मदतीने करत आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.